या पुरोगामी माड्याला गेल्या निवडणुकीमध्ये माझ्या डाग लागलेला होता या माड्याचा पराभव झाला होता आणि निश्चित त्याचं प्रायचित्त म्हणून हाच माडा हाच पुरोगामी माडा पुन्हा पवार साहेबांच्या पायावरती ठेवण्यासाठी मित्रांनो निश्चितपणानं गेले वेळेला झालेली चूक आम्ही असो मैत्री पटलेला असो ती निश्चितपणानं भावनेच्या भरामध्ये चूक होती <laughs> आणि त्यानंतरच्या काळामध्ये आमच्याही काय अपेक्षा होत्या राजकारणामध्ये आमच्याही तालुक्याला न्याय मिळावा त्याचा स्वाभिमान जागा व्हावा त्याच्याही विकासाची द्वार पुन्हा खुली व्हावीत आमच्याही नेतृत्वाला गती यावी या भावनेनं उद्देशानं एक लाख सोळा हजार एवढा मताधिक्य देऊन सुद्धा बीडच पार्सल आणून आमच्या तालुक्यामध्ये ठेवलं आणि मित्रांनो आमच्या दोघांचाही भ्रमिराज झाला मी मात्र थेट पवार साहेबांचा तीन वाजता घर गाठलं साहेब विश्वासघात झालेला अरे मला तुम्हाला तिकीट द्यावं लागतंय मित्रांनो पुन्हा गाडी घसरली थोड्या फार मतानी माझा पुन्हा पराभव झाला परंतु मी लढणारा कार्यकर्ता मी त्या निवडणुकी पुरत काम करत नाही चोवीस तास मी सामान्य माणसासाठी जनतेसाठी धावून जाणारा संघर्ष करणारा आहे कोरोनाचा काळ होता तुम्हाला एक दोन मिनिटामध्ये उदाहरण सांगतो माणूस घरामधून बाहेर निघत नव्हता आणि मी साहेबांना सांगितलं की गोरगरीब जनता घरामध्ये तडपडते त्याला खायला डाळ नाही भात नाही त्याच्या घरामध्ये धान्य नाही आणि अशा परिस्थितीमध्ये साहेब मी धान्य बँक चालू करतोय एवढा शब्द साहेबांच्या कानामध्ये पडल्यानंतर साहेबांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं मी उद्याच येतो त्या धान्य बँकेच आपण उद्घाटन करूया आणि मित्रांनो सुप्रिया त्यांच्या कानावरती ही गोष्ट गेली महाभयानक तो कोरोनाचा काळ मित्रांनो त्याने थेट वेळापूर गाठला आणि त्या धान्य बँकेच उद्घाटन केलं पुन्हा पंधरा दिवसानंतर मी दुसऱ्या एका कामाला चर्चा करण्यासाठी गेलो होतो आणि साहेब मला म्हणले सव्वीस तारखेला तुम्ही दिल्लीमध्ये या आपल्याला थोडी चर्चा करायची साहेबांना मी सांगितलं सव्वीस तारखेला माझ्या मुलाचं साहेब लग्न आहे कोरोना मध्ये साहेबांना साहेबांना त्रास होऊ नये म्हणून मी मुलाच्या लग्नाचं आमंत्रण दिलं नव्हतं मित्रांनो माझ्या मुलाच्या लग्नाला शंभर लोक सुद्धा नव्हते आणि साहेबांना आमंत्रण नसताना सुद्धा कार्यकर्त्यावर ती प्रेम असवा साहेब स्वतः आमंत्रण नसताना माझ्या मुलाच्या लग्नाला आले आणि ती जारी माझ्या उत्तमराव जानकराचा हृदयामध्ये आयुष्यभरासाठी कोरली गेली Петраराव माझ्या घरामध्ये एक साहेबांचा सा मोठा असा फोटो आहे त्यावरती लेलेला आधार वर्ड गेल्या महिन्यापूर्वी मी मी सोलापूर मधून लोकसभेची उमेदवारी मागत होतो आणि माझी उमेदवारी कापली गेली माझी उमेदवारी कापली गेल्यानंतर दोन काळूबाळू आले आणि म्हणले तुमच्या घरातला साहेबांचा फोटो काढला नाही त्यामुळे तुमची उमेदवारी कापली गेली <laughs> मित्रांनो माझ्या घरातला फोटो काढता येईल पण या लाखो लोकांच्या हृदयामध्ये पवार साहेबांच्या आधारान लढायला उभा आहे सगळं जग एका बाजूला आहे घर सुद्धा फोडलेलं आहे घरवेदी तयार केलेले आहे मी काल परवा संध्याकाळी मला वेळ मिळाला त्यावेळेला मी ती सर्वे बघत होतो अजित पवार पक्षाला पाच पैकी झिरो झिरो ते तुम्ही पाहिले असेल एबीपी टी व्ही नाईन एनडी सर्वे सर्वे करतात ना म्हणजे नाग एकदा मी एक मोबाईल गेले घ्यायला गेलेलो होतो जसा देवेंद्र फडणवीसनी एकनाथ शिंदे आणि अजितदादाना घेतलं ते मला उदाहरण आठवलं पच्वीस वर्षापूर्वी एक तीनशे रुपयाला चायनाचा मोबाईल घेतला आणि त्या मोबाईल दुकानदाराला मी विचारलं याची गॅरंटी काय तर त्यांनी सांगितलं की रात चांद तक नाही लेकिन रात तक हे चलेगा हे चायना का माल आहे मित्रांनो नेतृत्व हे नेतृत्वच असत कुणी फुटून गेला कुणी सोडून गेला म्हणून तो नेता होतो या भ्रमामध्ये कुणी राहायचे कारण नाही आज जे गेलेले ते मी बरेच काल इंदापूरच्या कळाच्या बारामतीच्या सभेमध्ये सांगितलेला आहे तो विषय मी काही या ठिकाणी घेणार नाही तुम्हाला मी एवढ्यासाठी सांगण्यासाठी आलेलो आहे की गेल्या वेळेला मोहिते पटेल कुटुंबाने आम्ही एकत्र होतो त्यावेळी एक लाख सोळा हजाराचं मताधिक्य दिलं होत अरे आता जे आम्ही दोघे एकत्र येऊन जे मताधिक्य देणार आहे ते पुढची पंचवीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये ते लोकांनी तोडणार आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला आलेलो आहे आणि म्हणूनच मित्रांनो आम्ही काही सदा एकत्र झालोय असं समजू नका गावागावातल्या तालुक्या तालुक्यातल्या माणसाने आमच्यावरती दबाव टाकले आणि तुम्ही एकत्र आला पाहिजे आणि तुतारीकडे गेलं पाहिजे ही सर्वसामान्य माणसाच्या मनातली भूमिका ओळखून मी विमानातून उडी टाकली आणि रिक्षा धरून पवार साहेबांच्या घरी गेलो आणि साहेबांना सांगितलं की धैर्यशील मैत्री पटलाला उमेदवारी द्या उत्तम जारकर प्रामाणिकपणाने त्यांच्या बरोबर राहील आणि मित्रांनो आज तुम्हाला मंचावर त्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही तुमच्या तालुक्यातली बरीच नेते मंडळी ने ने। पवार साहेबांच्या खिडकी मधून डोकावायला लागलेले आहेत पण पवार साहेब हे पवार साहेब आहेत निश्चितपणाने या तालुक्यामध्ये नवा नेतृत्व उदयाला येईल आणि तुमच्या मना मनामनामधलाच आमदार होईल एवढाच या ठिकाणी सांगतो आणि सांगतो धन्यवाद